त्र्यंबकेश्वर येथे होणारा आगामी कुंभमेळा हा साधू महंतांसह नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे कुंभमेळ्याशी संबंधित सर्व विकास कामे वेळेत पूर्ण व्हावीत यासाठी प्रशासन सज्ज असून पावसाळा संपताच दीर्घकालीन विकास कामांना सुरुवात केली जाईल, अशी माहिती जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिली. जिल्हाधिकारी शर्मा, मनपा आयुक्त मनीषा खत्री, कुंभमेळा विकास प्राधिकरणाच्या आयुक्त करिश्मा नायर, उपविभागीय अधिकारी अर्पिता ठुबे आदींनी पंचवटीतील पंचमुखी हनुमान मंदिर, श्री दिगंबर अनी आखाडा, श्री लक्ष्मीनारायण मंदिर, तपोवन येथील कपिला संगम परिसराला भेट दिली. यावेळी साधू महंत यांच्याशी संवाद साधून त्यांच्या सूचना ऐकून घेतल्या. जिल्हाधिकारी शर्मा म्हणाले की, साधुग्रामसाठी भूसंपादन करताना शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेतले जातील. साधू महंत यांच्या अडचणी तातडीने सोडवण्यासाठी उपजिल्हाधिकारी दर्जाचा अधिकारी नियुक्त करण्यात आला आहे. स्वच्छ, पर्यावरणपूरक आणि सुरक्षित कुंभमेळा आयोजित करण्याचे नियोजन करण्यात आले असून त्याची काटेकोर अंमलबजावणी केली जाईल. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर देशभरातून साधू महंत नाशिकमध्ये दाखल होतील. त्यांच्या सोयीसाठी आवश्यक पायाभूत सुविधा उपलब्ध कराव्यात, तसेच तपोवन येथे कायमस्वरूपी पोलीस चौकी कार्यान्वित करावी, अशी मागणी साधू महंतांनी केली. यावेळी उपजिल्हाधिकारी रवींद्र भारते, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, तहसीलदार अमोल निकम, राष्ट्रीय आखाडा परिषदेचे प्रवक्ते महंत डॉक्टर रामकिशोर शास्त्री, दिगंबर आखाड्याचे महंत भक्तिचरणदास महाराज, रामस्नेहीदास महाराज, महंत शंकरदास महाराज, माधवदास राठी आदी मान्यवर उपस्थित होते.